नमस्कार, Shree swami samarth. आज आपण जाणून घेणार आहोत 2025 गणेश चतुर्थी कधी आहे व पूजा विधी, शुभ मुहूर्त व विसर्जनाची तारीख, तसेच आपल्याला घरच्या घरी गणपती बाप्पांची कशी स्थापना करायची व कसे प्राण प्रतिष्ठान करायचे जाणून घेऊया. चला तर बघूयात. बुद्धीचे देवता गणपती बाप्पांचा पूजेसाठी सर्वात शुभ मानले जाणारे गणेश चतुर्थी यंदा कधी साजरी केली जाणार आहे, शुभ मुहूर्तापासून ते पूजेची पद्धत, या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्यात सुरुवातीत गणेश पूजनाचे करण्याची परंपरा आहे. विघ्न संकटाचा नाश करणारे देवता म्हणून गणरायाला ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी तिथीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तसेच या दिवशी भाविक वर्षभर आतुरतेने वाट पाहतात. तसेच गणेश चतुर्थीला मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात घराघरात तसेच सार्वजनिक गणेश मंडळात गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. तसेच यंदा गणेश चतुर्थी कधी आहे, गणेशांची पूजा कधी करावी व शुभ मुहूर्त काय आहे याबाबत आपण विस्तारात माहिती जाणून घेऊया. तसंच गणेश पूजनाशी संबंधित परंपरा. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. तसंच गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळण्यासाठी त्यांचे भाविक दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात. विधीनुसार बाप्पांची पूजा ही मनोभावे पूजा सेवा करतात, मनोभावे पूजा आणि सेवा करतात. तसंच गणेश चतुर्थी पूजनाचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार यंदा भगवान गणपती बाप्पांचे पूजेचे शुभ मुहूर्त आहे 27 ऑगस्ट 2025 बुधवार सकाळी 11 वाजून 5 मिनिट वाजेपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटा वाजेपर्यंत या दरम्यान शुभ मुहूर्त आहे. तसंच भाविकांना बाप्पांच्या पूजेसाठी तब्बल 2.5 तासाचा कालावधी मिळणार आहे. गणपती बाप्पांना तुळस अर्पण केली जात नाही. तसंच गणपती बाप्पांची पूजा कशी करावी? हिंदू मान्यतानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे. विधीनुसार गणेश चतुर्थीचे व्रत पाळण्याची प्रतिज्ञा करावी व घराच्या ईशान्य दिशेला चौरंगावर पिवळ्या रंगाचा कपडा पसरून त्यावरती गणेश मूर्ती स्थापना करावी. यानंतर गणेश मूर्तीवर गंगाजल शिंपडावे व मूर्तीला स्नान घालावे, म्हणजे असे शिंपडून आपल्याला. तसंच बाप्पांची मूर्तीला कुंकवाचा टिळा लावून विधी पूजा करावी. तसंच पूजेसाठी बाप्पांना प्रिय असणारी गोष्टी समावेश करावे. उदाहरणार्थ दुर्वा, लाडू, मोदक, श्रीफळ इत्यादी गोष्टी हे बाप्पांना अर्पण करावे. गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे व गणपतींची आरती करावी. तसंच गणेश चतुर्थीला संध्याकाळी देखील बाप्पाची विधिविधान पूजा केली जाते.
तसंच गणपतीचे विसर्जन कधी आहे? गणेश उत्सवाचा 10 दिवसानंतर भाविक गणपती बाप्पांना निरोप देतात व बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर बाप्पांचे विसर्जन केले जाते. तसेच आपल्याला घरच्या घरी बाप्पांची स्थापना कशी करायची, प्राण प्रतिष्ठा कशी करायची ते पण आपण जाणून घेऊ. गणपती बाप्पांची साध्या पद्धतीने स्थापना. एक पाट किंवा चौरंग घ्यायचे व त्यावरती लाल किंवा पिवळा कपडा घालायचा, त्या पाटावरती घालायचंय, पाटावरती घालायचंय. तसंच आपल्याला काय करायचंय, थोडेसे आपल्याला तांदूळ घालायचे, कोपऱ्याला थोडेसे तांदूळ घालून घ्यायचंय व पूजात हे तांदूळ लागतेच असं आहे. गणपती बाप्पांच्या अगोदर आपण स्थापना करताना थोडेसे तांदूळ घ्यायचे व त्यावरती हळद कुंकू घालायचे व दिवे ठेवायचे, कारण कोणतेही पूजे करताना आधी आपल्याला दिवे लावून घ्यायचे व तसंच दिवे हे उजवीकडे परत थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती पण आपल्याला हळद कुंकू घालायची आहे व गणपती बाप्पांना तिथे स्थान, गणपती बाप्पांचे तिथे स्थान द्यायचे आहे. आता आपण मध्ये स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. मोठे गणपती बाप्पांना जे आपल्या घरात असते ते गणपती बाप्पांना तिथे ठेवायचे आहे व तसेच जे मोठे गणपती बाप्पा बसवण्यासाठी तसेच आपल्याला समय लावून घ्यायची आहे व कलश मांडून घ्यायचे व गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला कलश मांडायचे आहे व त्या कलशामध्ये आपल्याला हळद कुंकू, 1 रुपया, नाणे, फूल असे आपल्याला कलशावरती घालायचे आहे व तसंच कलशावरती आपल्याला स्वास्तिक सुद्धा काढून घ्यायचं आहे व पानाचे 5 पाने घ्या, विड्याचे पाने घ्या व त्यावरती नारळ ठेवायचे आहे कळसावरती व घंटा घ्या व गणपतीच्या उजव्या बाजूला ठेवा व अगोदर मानाचा गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे व अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. तसंच हळद कुंकू व शेंदूर वाहून, दुर्वा वाहून, लाल फूल वाहा. तसेच दोन्ही साईडकडे रिद्धी सिद्धी 2 सुपारी सुद्धा ठेवायची आहे आपल्याला, त्यांना सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तसंच हळद कुंकू असं म्हणजे शिंपडून आपल्याला त्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तसंच वस्त्रमाळ घालून घ्यायचंय. आता आपल्याला गणपती बाप्पांसमोर विडा ठेवायची आहे. एक एक आपल्याला फळ ठेवायचे आहे आणि गुळ खोबरं सुद्धा ठेवायचे. गणपती बाप्पांच्या हातात आपल्याला गुळ खोबरं सुद्धा ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना जेथे बसवतात तेथे स्वास्तिक काढून घ्या व बाप्पांना आणताना त्यावरती लाल कपडा घालून आणा. म्हणजे बाप्पांना कधीही तसंच आणायचं नाही. आपल्याला काय करायचं, लाल कपडा किंवा लाल ब्लाऊज पीस तुम्ही काही घालून आणू शकतो. आता आपल्याला त्याची स्थापना करून घ्यायची आहे. गंगाजल शिंपडून आपल्याला बाप्पांची स्थापना करायची व पंचामृत सुद्धा शिंपडून घ्यायचे. आता बघा, त्यांचे प्राण प्रतिष्ठान करून घ्यायचे आहे. म्हणजे गणपती बाप्पांची गणपती बाप्पांच्या हाताला स्पर्श करायचे आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, आपल्याला गणपती बाप्पांच्या हाताला स्पर्श करायचे आहे. गणपती बाप्पांची डावी बाजू हे 5 दुर्वा घेऊन स्पर्श करायचा आहे. आपल्याला त्यांची प्राण प्रतिष्ठान करताना कसं करायचं आहे, त्यांच्या आपल्याला डाव्या बाजूला काय करायचंय, दुर्वा घेऊन आपल्याला गणपती बाप्पांचे हे स्पर्श करायचं आहे. त्यांच्या डाव्या बाजूला म्हणजे छातीच्या भागाला आपल्याला ते दुर्वा घेऊन स्पर्श करायचे आहे. गणपती बाप्पांची डावी बाजू 5 दुर्वा घेऊन स्पर्श करायचे आहे. तसंच आपल्याला गणपती बाप्पांच्या छातीला स्पर्श करायचे आहे व गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला 5 दुर्वा घेऊन स्पर्श करायचा आहे व म्हणायचं आहे, गणपती बाप्पा माझे गणपती बाप्पा तुमची प्राण प्राण येऊ दे, म्हणजे त्या मूर्तीत तुमची प्राण येऊ दे. तसेच हातात फुल हार घालायचे आहे. गणपतीच्या बाप्पांच्या हातात फुल द्यायचं आहे, हार घालायचा आहे. गणपती बाप्पांना म्हणायचे, आमचे घरातले दुःख दारिद्र्य निघून जाऊ दे म्हणून फुल वाहून घ्यायचं आहे व गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचे, कर्पूर आरती करून घ्यायची आहे. व गणपती बाप्पांना सर्वात आवडता पदार्थ म्हणजे आपल्याला त्यांना मोदक आवडते, म्हणून आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांना हा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाचा नैवेद्य दाखवून घ्या. कसं आहे, कुणाच्या घरात पुरणाचा असतंय, कुणाच्या घरात अनारसेचा असतंय, पण ज्यांच्या घरात काही पण असू दे, पण गणपती बाप्पांना आपल्याला काय करायचंय, मोदकाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे त्यांना नैवेद्य दाखवून आरती, धूप, दीप, कापूर करून घ्यायचंय. त्यानंतर नारळ फोडून घ्यायचंय व तसंच याच पद्धतीने आपल्या गणपती बाप्पांचे प्राण प्रतिष्ठान करून घ्यायचे आहे. व प्राण प्रतिष्ठान करताना आपल्याला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे, ओम गण गणपते नमः. असं आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांना प्राण प्रतिष्ठान करताना आपल्याला 11 वेळा म्हणायचं ओम गण गणपते नमः असं आपल्याला म्हणत गणपती बाप्पांची ही प्राण प्रतिष्ठान आहे. बघा, गणपती बाप्पांची तुम्ही जितकी सेवा कराल तितकं तुमचे विघ्न दूर होते. म्हणतेत ना गणपती बाप्पा हे विघ्न हर्ता आहेत, म्हणून तुमच्या घरात काही विघ्न असू दे, मुलांमध्ये अडचण येऊ दे, म्हणजे कशाची अडचण येऊ दे, घरात काही अडचण येऊ दे, तर हे बाप्पा हे काय आहेत, आपले विघ्न हर्ता आहेत. म्हणून काय करायची आहे, त्यांची आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे. ती येते वर्षातून एकदा आपल्याकडे 11 दिवस, तर आपल्याला काय करायचं, सकाळ संध्याकाळ त्यांची आरती करून घ्यायची, मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, प्रसाद. दररोज आपल्याला काही ना काही करून 11 दिवस बाप्पांना हे नैवेद्य दाखवून घ्यायचंय. अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
प्राणप्रतिष्ठान पूजा करून घ्यायची व त्यांची 11 दिवस अशी बाप्पांची सेवा करून घ्या. बघा, तुमचे काही विघ्न असू दे, बाप्पा सगळे विघ्न दूर करते. नाही ना, आपण कोणतीही पूजा करू दे, अगोदर अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, कारण की ते विघ्नहर्ता आहेत बाप्पांची, म्हणून आपण ही आता 11 दिवस सेवा करून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.